निघतो मी. सांभाळून घ्या माझ्या परीला. आणि कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तुम्हाला तर सहन करा, प्लीज मला सांगू नका. <laughs> चला येतो.
कॉमेडी. हा,
अगं ए राणी,
तू काय बोलला? कशाला बोलायचं ते पिझ्झा आणि बर्गर आणि मला वाटलं ते खाईल. अरे वडापाव खाल्ले तर हे आधी माहित होतं का मला? ते काय नाही, तू तुझे बिझनेसचे स्किल वापर आणि ते पैसे घेऊन ये परत.
बरोबर आहे. आजचा तरुण उद्याचा उद्योजक. जा जा.
ये. भाई, रिक्षांनी घरी जायला सुद्धा पैसे नाहीयेत. बाबांची शपथ.
खरं आता बघ. एक्सक्यूज मी, मला जरा एक काम आठवलंय.
आणि लगेच रिॲक्ट करू नकोस, आपली मुलगी सुखरूप आहे.
काका सर,
अगं रिॲक्ट करू नकोस म्हटलं तर लगेच एवढ्या मोठ्यांदा ओरडतेस कशाला सगळ्यांसमोर? अगं बेडरूम मध्ये एकटी आहेस म्हणून काय झालं? 28 माणसांचं घर आहे आपलं. हा आता परी नाहीये म्हणून 27 माणसांचं, पण भिंतीला कान, नाक, डोळे, जीभ सगळं असल्यासारखं आहे. <laughs> तू एक काम कर, तू बेडरूम मध्येच बसून राहा आणि दरवाजाला आणि तोंडाला कुलूप लावून बस. हा, मी घरी आल्यावरती बोलतो सविस्तर. ओके? <laughs> हा, बाय बाय. काय रे, काय झालं एवढं मोठ्यांदा ओरडायला? हा प्लीज, आणि आता हे सांगू नका की परी इथून पण पळाली म्हणून. <laughs>
Good one, good one.
ओरडताय कशाला, चाळीला आग लागल्यासारखे.
काका, हा, मला आम्हाला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. ते
ओ ओ ओ ओ sorry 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 sorry. काय ते इमोशनल गोष्टींच्या नादात विसरून गेलो मी सगळं. <laughs> पण काय माझं लिव्हर जरा गडबड आहे. पूर्वी मी खूप ड्रिंक्स घ्यायचो, इतके की म्हणजे मला कळायचंच नाही की मी काय पितोय ते. <laughs> पण परीचा जन्म झाला आणि मी ड्रिंक्स घेणं बंद केलं,
That's so sweet of you, really.
घरी घेणं बंद केलं. <laughs> काय उगाचच परीच्या मनावर परिणाम नको ना. आणि तुम्ही बघितलंच की किती प्रेम करते ती तिच्या बाबूवर.
हा, सच्चा लव भाई, सच्चा love. Full respect, full respect.
हो,
हे सगळं असं आहे म्हणून.
काय म्हणायचंय तुम्हाला?
प्रॉडक्ट बद्दल काहीतरी बोलत होतास ना मग अशी.
मॅग्नेट.
हा, त्याचं काय, त्याचं काय?
अरे काय ते बघायला घ्यायला आवडेल मला खूप.
रिअली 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 आत्ता डेमो देतो तुम्हाला, चला.
नाही नाही, आत्ता नको, आत्ता नको, अगदी आत्ता नको आहे. काय ना, या महिन्याभराच्या धांदलीत खूप खर्च झालाय रे माझा. <laughs> म्हणजे अगदी पाण्यासारखा पैसा खर्च केलाय मी. <laughs> कपडे लत्ते काय आपण वापरू शकतो नंतर, पण खाणं पिणं तसं नाही ना, फुकटच गेले पैसे सगळे.
हो हा,
सगळा खर्च त्याच्यावरच जास्त झालाय.
खायचा प्यायचा जास्त खर्च येतो. आता एक पिझ्झा घ्यायचा बोलला ना तरी भाई 270 रुपये, आणि वडापाव खायचं बोललं तरी 12 म्हणजे 12 पंचे 65.
12 पंचे 60,
टीप.
मग 5.
<laughs> करेक्ट आहे, पण म्हणजे ते प्रॉडक्ट मी घेईन, पण आत्ता नाही, महिन्याभरानंतर. तू हे ठेव जरा.
सर सर सर, अहो मला माहितीये तुम्ही पैसे द्याल, ऍडव्हान्स नको.
नाही नाही, ऍडव्हान्स नाही, कार्ड देतोय माझं मी.
अच्छा, ओके.
<laughs> आणि एक्झॅक्ट महिन्यानंतर मला फोन कर आणि डायरेक्ट घरी डेमो द्यायलाच ये.
येस येस येस, नक्की नक्की.
घरी जायला पाहिजे ना, काय 28 जणांचं कुटुंब आहे आमचं, सगळ्यांना काळजी वाटत असेल त्यांना.
हो, I know I know.
निघतो.
Yes yes yes
परीची काळजी घ्या. <laughs> चला bye.
yes yes yes, bye. Have a good day ahead. Drive safe. Bye bye bye, take care. मागे जपू ना, तिकडे टू व्हीलर वगैरे फार आहे.
आत्ताच आहे ना आपल्या डोक्यात एक सॉलिड प्लॅन आलाय भाई.
तुझ्या डोक्यात
आपण काय करू, एक महिनाभर ना आनंदीच्या घरी राहू.
का?
का म्हणजे एक महिन्यानंतर तू त्यांना कॉल करशील, मग ते तुला घरी बोलावतील, मग तुझा मॅग्नेट तू त्यांना विक, मग आपल्याला पैसे भेटतील, आणि पैसे भेटले की मग एसी कॅब बुक करून गार गार हवा खात आपण घरी जाऊ. ओके
टुकार लोकांची चुकार स्वप्न. स्वतःकडे रिक्षाला द्यायला पैसे नाही. मला मला एसी टॅक्सीने जाण्याचे टोमणे मारताय चिंदी लोक. कोणाबरोबर राहतो मी? इथे मी महिन्याभरात स्वतःची गाडी घ्यायचा प्लॅन करतोय, ते नाही दिसणार तुला?
भाई, तू एक मॅग्नेट विकून स्वतःची गाडी घेणार? फुल रिस्पेक्ट भाई, फुल रिस्पेक्ट. त्या 150 किलोचा मॅग्नेट विकणार आहे काय?
चिंदी लोकांचे चिंदी जोक. शडाप. तुला दिसतोय तो एक माणूस, मला दिसतायत 28. 28 माणसांची फॅमिली म्हणजे 28 मेंबर्स, 28 मेंबर्स म्हणजे 28 मॅग्नेटची विक्री, म्हणजे महिन्याला एक मॅग्नेट आणि एक मेंबर. चाल, अरे 28 मॅग्नेट नाही, किमान 14 मॅग्नेट्स तर विकले जातील, 7 मेंबर्स तर होतील. सत्य आहे. ओ हो हो हो, माझ्या चेन मधला सगळ्यात जास्त मेंबर्स मिळून देणारा माणसाचा फोन आहे हा. काही लाखांचा चेक रेडी असणार आहे. सोन्याचा अंडा देणारी कोंबडी आहे. हॅलो सर, येस येस, कसे आहात?
फुल रिस्पेक्ट भाई, फुल रिस्पेक्ट.
गप ना ए.
अगं झोप ना तू तुझं. ए राणी, किती वेळ अशी मुसमुसत राहणार आहेस? दिवे लागण्याची वेळ होणार आहे आता. हे बघा, या वेळेला वातावरणात वाईट शक्तींचं प्राबल्य अधिक असतं. त्या मुलांच्या मनावर आणि बुद्धीवर आक्रमण करत असतात. आणि चला बरं आता सगळे हातपाय धुवून घ्या आणि शुभंकरोती म्हणा. तू तर म्हणतच नसशील ना घरी, पण आता इथे माझ्या घरी आलीयेस, म्हणावी लागेल तुला शुभंकरोती. काय ग बाई, जागेवर या.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
चायनीज फोन.
छान आहे शुभंकरोती. हे म्हणावं संध्याकाळी, यांनी संध्याकाळी वाड्यावर वाईट शक्तींचं प्राबल्य कमी राहतं.
काय रे रुपेश, ही कसली अभद्र गाणी भरलीस माझ्या फोनमध्ये? भक्तिगीतं भरायला सांगितली होती ना तुला?
ए ते भक्तिमान शक्तिमान गाणी राहू दे आधी, पण तू आहेस कुठे? तुझा मिस कॉल बघितला म्हणून इथे लग्नाच्या लोकेशनला आलो, तर इथे कळलं नवरी मुलगीच पळून गेली. आणि इथे सगळे आनंदी पडली आनंदी पडली असं बोलतायत.
अरे देवा, अजून सुरूच आहे का तिकडे ते? अरे काही नाही रुपेश, सकाळपासून खूप मोठं महाभारत झालंय बघ.
पण तू बरी आहेस ना?
बरी आहे तशी, पण ब्लड प्रेशरमुळे चक्कर आली होती बस.
हे बा आनंदी, आपण तुझी पत्रिका दाखवून आणूया. मला वाटतं ना तुझ्या मागे साडेसाती सुरू झाली आहे. आपल्या लग्नात काय टेन्शन नको आपल्याला.
वेडा मुलगा, काही होणार नाहीये मला, देव पाठीशी आहे ना माझ्या. आणि सकाळी ती मुलंही देवासारखी धावून आली बघ माझ्यासोबत.
कोण सगळे?
अरे सकाळी सांगितलं नाही का तुला? साहिल, गौरव, पप्या, मग मुक्ता.
हा ते, अच्छा ते घरातच आहेत का तुझ्या आता? हा
अरे ते सोड, ती लग्नातून पळून आलेली नवरी ना, ती पण आपल्याच घरात आहे.
हे बा आनंदी, मी तुला फायनल सांगतो, त्या लोकांच्या नादाला लागू नकोस.
अरे रुपेश, लोक नाही आहेत ते, मित्र आहेत माझे.
तू मित्र आहेस ना माझा? अरे मग नीट बोल ना माझ्याशी. आपण एकत्र केलंय ना हे. हो, मी तुला फोन करतो,
ए भाई, अरे कुठे गायब झाला तू? तुला फोन करतोय, चाळभर शोधला भाई तुला.
जरा थांब. हॅलो, ऐका, मी गायब नाही झालेलो, मी चेक करून सांगतो तुम्हाला.
भाई किती लाखाचा चेक रेडी आहे? भाई भाई पार्टी पार्टी.
अरे गप्पच ना जरा.
अरे चिडतो काय भाई, तूच बोलला ना.
सर तुम्ही चिडू नका प्लीज. हे बघा, नाही तुम्ही सिच्युएशन लक्षात घ्या, हे काहीतरी मिसकम्युनिकेशन झालंय. हो, मी परत फोन करतो ना तुम्हाला.
ए भाई भाई मला वेळ दे आधी, मला सांग काय झालंय. हा काय मॅटर झालाय का काही?
मला जरा शांत होऊ दे.
भाई मॅग्नेटवाला पाणी आणू का?
अरे खड्ड्यात गेलं ते मॅग्नेट. पप्या, हा अंधारी आल्यासारखं होतं रे, असं फिरतं ना सगळं चक्कर आल्यावर, तसं होतंय रे.
ए भाई तू बस, तू बस. हा
हॅलो पप्या भाई.
अरे हा ऐक ऐक, अरे आपला फ्रेंड आहे ना गौरव, त्याला थोडंसं बरं वाटत नाही.
हा बोला भाई.
खुली हवा, जरा नेचरचा स्पर्श भेटला ना की चांगला होईल तो. एक काम कर, त्यासाठी मस्त एक लिंबू सोडा घेऊन ये थंड. हा
भाई तुमचा हुकूम आपला एक्का असतो एव्हरी टाइम. अहो तो हेकण्यावाने आहे ना, तो बोलतो पप्प्याने पैसे घेतलेत.
हा हेकण्याकडनं गणपतीची वर्गणी.
नाही नाही, गणपतीची वर्गणी नाही, पैसे घेतले आणि बोलतो बुडवले पाण्यात.
भाई त्याच्या घरी जा आणि दोन कानाखाली वाजव त्याच्या. त्याला सांग फाऊल भाषा वापरायची नाही, विसर्जन बोलतात यार त्याला.
अहो नाही नाही भाई, गणपती नाही. अहो तो बोलतो पप्प्याने मित्रासाठी पैसे घेतले आणि पाण्यात बुडवले.
भाई काय बोलतोय बापाव तू? आपण कोणाची उदारी कोणाची मेहरबानी घेतो का? आणि घेतले पैसे तर सूद समेत त्याला लोटवतो.
हा
आणि मित्रांसाठी मतलब, अरे दोनच तर खास मित्र आहे आपले, एक बपाव तू आणि एक आपला प्यारा गौरव.
हा
त्याच्याकडे
अहो सगळ्यांचेच पैसे अडकले, मला कळतंय.
भाई आलं लक्षात आपल्याला. ठेव तू फोन.
ओके भाई, ओके भाई.
हो सर, हो.
Yes, I understand, I completely understand sir.
बाई फोन ठेव,
Yes,
phone ठेव, फोन ठेव.
मी तुला फोन करतो.
काय मॅटर झालंय? अरे राजधानीचा स्पीड पकड, बोल काय मॅटर झालाय गौरव?
आता तू मला प्रेशराईज करू नकोस,
मी करणार बाई, आवाज सोडू नको तू फॉल्ट मध्ये.
माझा दोष नाहीये, ती कंपनी फ्रॉड निघाली.
भाई तुझी कंपनी फ्रॉड निघाली म्हणून आपली बदनामी. भाई हा कुठला इन्साफ आहे?
ओके, तुला इन्साफ हवाय ना? हा, मी देतो तुला इन्साफ. चूक झाली माझी, मी त्या कंपनीवर विश्वास ठेवला, ती कंपनी फ्रॉड निघाली म्हणजे मी फ्रॉडच की आता. खरंच चूक झाली माझी. तुला काय, सगळ्या जगाला इन्साफ देतो आता मी.
हॅलो पप्या, अरे पहली बार कोई आदमी पप्पू पेजर को भारी पडेला है. अरे काय घोरतो रे लेडी डॉन. हा काय? अरे हो पण <laughs> अरे काय पप्या शेठ, हा केवढा ड्रामा केला तुम्ही फोनवर, केवढा पॅनिक होतोस. मला म्हणाला भाई इकडे ये, ताबडतोब ये, मॅटर झालाय मॅटर. मला वाटलं गौरवने ते मॅग्नेट गिळलं की काय.
मॅटर आपल्याच झाला होता ना, फोन करून याला बोलवायची काय गरज होती? एकतर इतका इन्सेन्सिटिव्ह आहे ना, हसू येत आहे तुला, हसू येत आहे?
Good one. मी काय म्हणतो गौरव सर, ते जे तुमचं मॅग्नेटचं पाणी आहे ना ते तुम्हीच पिऊन बघा, नक्की शांत व्हाल.
भाई तू मॅग्नेटचा विषय काढू नको आता.
समजाव याला, समजाव.
अरे आपला भांडण झालंय, मी त्याला का समजावू?
अरे मित्र आहात ना तुम्ही, मग कशाला भांडता एवढे?
एवढं काही नाही झालेलं.
एवढं काय झालं नाही म्हणजे? अरे याची ती मॅग्नेटची कंपनी ना ती बुडली.
याच्या नादाला जे लोक लागले होते ना त्यांचे सुद्धा पैसे बुडले, आणि नंतर माझ्या नादाला लागून जे याच्या नादाला मी लावून दिले होते ना त्यांचे सुद्धा पैसे बुडले.
ए ए ए, कालपर्यंत सगळ्यांना प्रॉफिटचे चेक मिळालेले आहेत.
हा, जे उद्यापर्यंत बाउन्स होतील.
झाले ना बाउन्स, तर मी स्वतः काम करीन आणि त्या सगळ्यांचा लॉस भरून देईन आणि मग आणखी एक बिझनेस उघडीन आणि मग तो लॉस मध्ये गेला ना तर आणखी एक बिझनेस उघडीन, तो लॉस मध्ये गेला तर आणखी एक बिझनेस उघडीन. आणि तुला माहितीये का?
ए भाई, तुझी फॅमिली हिस्ट्री सांगू नको मला, माझी ट्रॅजेडी सांगू का? ते पैसे वगैरे सोड, आता फक्त 2 महिन्याचा भाडं दे.
देतो ना, देतो, उद्याच सगळं भाडं देतो आणि सोडून जातो घर. तसंही तुला नवा पार्टनर मिळालेलाच आहे, तुला आता माझी गरज काय आहे?
ए इमोशनल ब्लॅकमेल तू.
याच्या भाड्याचा आणि घराचा पत्ता नाही आणि मला बोलवत होता घरी राहायला.
ए गबस काय एवढं तोंडवर करून बोलतेय? स्वतः काय स्वतः उपकाराने दिलेल्या घरातच राहतेय ना?
हे राजा, असं बोलू नये.
मग समजाव ना तिला.
ए तू थांब जरा. काय रे माझ्यावर कशाला चिडतो?
काय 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 काय?
एवढा राग आला ना, जाऊन बॉसला बोल ना तुझ्या.
तुझं बघ ना, तुझं बघ ना, स्वतःची नोकरी गेली, स्वतःच घर गेलंय आणि माझ इंग्लंडच्या राणीचा.
मग मला मदत करायला कशाला ना तोंडवर करून?
हा काय मारायचंय काय यार,
इंग्लंडची राणी कोणाला बोलतो? इंग्लंडची राणी कोणाला बोलतो?
आपला मॅटर
मारायचंय का तुला?
नाही
मार तू, मार.
भाई, भाई काय बोलते ती खरंच भाई, आपला मॅटर आहे पण
अरे हो पण, अरे पण ती मुलगी आहे म्हणून काय बोलते यार?
किलर रॉयल कारभार.
गप ना बाबा. ए चल ग, कुठं या पोरांच्या नादाला लागायचं.
हा आम्ही चाललोच आहे,
ए थांब
ए
आम्हाला काय
थांब थांब
तू गप.
इच्छा नाही इकडे थांब.
थांब, आधी माझी नोकरी जाते, मग हिचा टफी पळून जातो, मग मला ही भेटते. त्यानंतर आम्ही टफीला शोधत असताना आम्हाला दोघांनाही गौरव भेटतो. मग हिची नोकरी जाते, हिला आनंदी भेटते आणि मला पप्या भेटतो. मग आपल्या सगळ्यांना लग्नातून पळून आलेली परी भेटते आणि त्यानंतर गौरवची कंपनी बंद पडते, पप्या मला फोन करतो आणि मग आपण सगळे एकत्र इथे येऊन भेटतो. हे सगळं काय यार?
भाई झंडूगिरी आहे.
हा पनवती आहे, पनवती तुझ्यामुळे आलेली.
हा
असं नाही रे, आता हिंदी फिल्ममध्ये नाही का काही झालं तरी शेवटी हिरोला त्याची हिरोईन सापडतेच. म्हणजे फिल्ममध्ये काही पण घडू दे, गोविंदाला शेवटी करिश्मा कपूर मिळतेच, हे की नाही? आयुष्यात पण तसंच आहे ना, आपल्याला प्रत्येकाला आपला खरा जोडीदार मिळतोच योगायोगाने.
I know, योगायोग नाही, देवाची कृपा. मला नाही का रुपेश सापडला? लग्नाच्या गाठी या वरच बांधल्या जातात.
एक्झॅक्टली, मला हेच म्हणायचंय. म्हणजे आपण असं म्हणूया की देव किंवा डेस्टिनी किंवा निसर्ग किंवा असं म्हणू की एखादी शक्ती असते या जगात जी योग्य माणसांना योग्य ठिकाणी योग्य वेळेस एकत्र घेऊन येते.
माझं गट फिलिंग मला असं सांगतंय ना की आत्ता जे घडतंय ना इथे ते सगळं आधीच ठरलं होतं.
काय
आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं.
काय लॉजिक आहे?
नाही रे, लॉजिक नाही, मॅजिक आहे. मला असं वाटतंय ना की आपण सगळे एकत्र आल्याने काहीतरी मॅजिक घडणार आहे. Seriously, I can sense it, I can feel it. हे भांडण वगैरे सोडा यार. जो चीज हाथ उठाने से टूट जाती है वो हाथ बढ़ाने से पक्की हो जाती है. जैसे दिल और दोस्ती. परी, आनंदी.
काय?
चल काय
काय पप्या शेठ, तुम्ही तर एकदम दिलसे विचार करता ना, दोस्तासाठी काय पण वगैरे. कुठे गेला ॲटिट्यूड?
बाई, चल काय, चल ना.
हे दिल दोस्ती फालतूगिरी.
अरे तिकडे खाली पोरींचे हात आहेत तर चल चल चल
ते काय कारण के?
बाई,
मुक्ता.
अरे काय पप्या शेठ?
मी सुटलो.